महागाव तालुक्यामध्ये ऑगस्ट महिन्याच्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले. घरादारात पाणी शिरलं. पालकमंत्र्याचा दौरा, अधिकाऱ्याचा दौरा, संपूर्ण पाहणी झाली, पण अद्यापपर्यंत मोबदला नुकसानग्रस्त भागात लोकांना मिळाला नाही. ज्या शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे नुकसान झाले त्यासाठी जन आंदोलन आधार संघर्ष समितीकडून असे फॉर्म तयार केलेले आहेत. यामध्ये आपण आपले स्वतःचे नाव, गाव आणि झालेले नुकसान ही रक्कम लिहून ही तहसील कार्यालयात एक द्यायची आहे आणि त्यांची ओसी आपल्याजवळ ठेवायची आहे. तोंड पाहून काही लोकांचे पंचनामे गावातले झालेले आहेत, घराचे झालेले आहेत, पण खरे लाभार्थी ज्यांचं नुकसान झालं ते अडीअडचणीत असल्यामुळे तिथपर्यंत अधिकारी पोहोचला नाही. हे शासनाचीच मदत म्हणून आपण हे फॉर्म काढलेले आहेत. उद्या ज्या लोकांना मोबदला मिळाला नाही अशा सर्व लोकांनी आपण पैसे सरकारकडून कसे काढायचे ते आपल्याला माहीत आहे. यासाठी हा आपला फॉर्म भरणं आणि तहसील कार्यालयाकडून एक अटेस्टेड कॉपी घेणं हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण अधिकारी प्रत्येकापर्यंत पोहोचूच शकत नाहीत. तलाठी, मंडळ अधिकारी, ग्रामसेवक हे तिरकूट प्रत्येक घरात, प्रत्येक शेतात जाणारच नाही, कारण याच्यातले बहुतांश लोक हे महसूल विभागाचे आर्थिक लाभ मिळत असेल तर यांचे पेन आणि पाऊल उचलते. त्यासाठी आपलं दुखणं, जसं शासन सरकार आपलंच आहे, पण माय बाळाला रडल्याशिवाय पाजत नाही, तशातली हे प्रकार आहे. त्यासाठी आपल्याला संघटित होऊन उद्या शासनाला आपलं झालेलं नुकसान मागणीसाठी हा अर्ज करायचा आहे. त्यासाठी बहुसंख्येनं शुक्रवार पाच नऊ दोन हजार पंचवीस अकरा वाजता आपण तहसील कार्यालयावर समूहानं हजर व्हायचं आहे आणि जनआंदोलनचा फॉर्म भरून हे तहसील अधिकाऱ्यांना आपल्याला द्यायचं आहे. त्यासाठी आपण आवर्जून उपस्थित राहावं. नमस्कार.